रुपये. नारा मदनाना देवकाते साहेब यांच्याकडून पाचशे रुपये. बोला. आणि दीपक माने यांच्याकडून शंभर. कुस्ती चालू झाली. हिरव्या रंगेचा संतोष गावडे, उजव्या पवित्र्यातील लढणारा सराटीचा पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन आप्पासाहेब जगदाळेचा पठ्ठा आणि लक्ष्मण गावडेचा पुतणी आहे. विरुद्ध अंगद बुलबुले, गुणवडी गावचा पैलवान आहे. या, नमस्ते. दत्तात्रय चांदणे असात उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. केत किरीमगाव पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जात आहे. आत या, आपण स्टेजवर यावं चांदणे असतात. आणि अंगद बुलबुले हा गुणवडी गावचा पैलवान आहे.
विजय महाजन यांनी स्टेजवर यावे.
डाव्या पवित्र्यावरती लढणारा अंगद.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित प्रसिद्ध नाटक जाणता राजा या नाटकाचे अभिनेते, कलाकार आणि इनामदार हॉस्पिटलचे एका विभागाचे प्रमुख डॉक्टर श्रीकांत कदम आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने मी आपणा सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि आपण व्यासपीठाच्या समोर यावं असे मी यात्रा कमिटीच्या वतीने डॉक्टर श्रीकांत कदम यांना विनंती करतो.
हो, दत्तात्रय चांदणे अवसर यांचा सन्मान होतोय, मामुनी साहेबांचा सन्मान होतोय. आणि माझं केत किरीमगावचे माझं
निमगाव केतकीची महाजन.
एक चांगली कुस्ती चालू आहे बघा. अंदाज घेण्याचं काम चालू आहे, पंजे की पकड चालू आहे, गर्दन केस चालू आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे. एका चांगल्या कुस्तीला सुरुवात झालेली. हिरव्या रांगेचा संतोष गावडे सराटीचा आणि
सर्व प्रेक्षक वर्गांना एक कळकळीची विनंती आहे, आपण
भगव्या रांगेचा अंगद बुलबुले बारामती जवळचा गुणवडीचा. टांग लावली. ओ
विजयी उमेदवाराचे हार्दिक अभिनंदन.
चुलत्याला.